माझं नाव मंगल ओंकार शेंडे.
लाजून घे पहिले. हा, अगं बाई. हा,
ते अंकित आणि तुझी जोडी.
अंकिता नाव आहे? अंकित. अंकित. अंकित दादांसाठी जोरदार टाळ्या. ओ हो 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 हो. अरे बापरे, लय गडबड करत्या. हा, क्या बात है, जोरदार.
माझं नाव घेते तुमच्या सर्वांसाठी.
अरे वा, क्या बात है. ओंकार दादांसाठी जोरदार टाळ्या एकदा. Walk please. One two. पैलवान आला हो, पैलवान आला. बापरे, लढू नका करंजात कुणी. हा, पहिलं सांगतोय ताईसाठी.
शंकराच्या पिंडीला बेल धरले वाकून, संतोषरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
अरे वा, क्या बात है. आता फॅशन वॉक मस्त आहे ताई, छान झाला पाहिजे fashion walk. One two three and music. हो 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 हो. अगं समोर बघ ग तायडे. हा हा, ओ हो हो, जोरदार टाळ्या. असं विमानात तर खाली आल्यागत वाटतंय ना. ये तुम किधर से आहे?
बिहार से, छपरा बिहार.
बिहार से. अरे कलकत्ता बिहार वाले भी पैठणी लूटने के लिए आए आहे, आले आहे. हा, शिकवतो. नाही नाही नाही, मा- तसं नसतं. नियम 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 म्हणायला पाहिजे तायडे. असं नाही का तायडे? हो हो हो, जोरदार टाळ्या. बाप रे बाप, बिहारला जायचं मी. हा, चला पुढे नेक्स्ट. आपलं नाव आणि उखाणा.
माझं नाव लक्ष्मी राजू शहा.
तुम्ही गुजरातच्या? नाही, मला वाटलं आता गुजरात, बिहार, कलकत्ता. हा, शहा म्हणून विचारलं. शहा.
लक्ष्मी राजू शहा.
हा.
हिरवी हिरवी झाडे नदीच्या काठावर, हिरवी हिरवी झाडे नदीच्या काठावर, राजू यांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
हा, कसलं भारी नाव घेतलंय. हिरवी हिरवी झाडे नदी. कबड्डी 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 कबड्डी. बाया एकटीच राहिली. होय.
चला, गोल फिरा. कंबर हलत नाहीये, कंबर हलली पाहिजे, कंबर हलली पाहिजे. हात वर, कंबर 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 कंबर. तीन तीन, कबड्डी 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 कबड्डी. तीन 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 तीन. अगं बाई, त्या तिकडे चालल्यात बाहेर. तीन, दोघी या इथं. चला, दोघी या इथं.
अ, नमस्कार, अ, मी नंदा इंगवले. अ, युवक दुर्गा उत्सव मंडळ यांच्यातर्फे आज खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अ, मनोज भाऊ शेंडे यांच्यातर्फे दरवर्षी असे वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं आणि त्याच्यामध्ये खूप सारी बक्षिसं अ, महिलांना दिली जातात, खूप सारे गिफ्ट दिले जातात. त्याच्यामुळे खूप प्रमाणात महिला इथं गोळा होतात. तर त्यांचे खूप खूप आभार आहे.
मी म्हटल्याबरोबर तुमच्या मागं मी अजून
नमस्कार. आज अ, प्रा- युवक दुर्- दुर्गा उत्सव मंडळ करंजे यांच्या इथे खेळ पैठणीचा ह्या ह्या कार्यक्रमाचं नियोजन मनोज भाऊ शेंडे यांनी ठेवलं आहे. त्यांचा नेहमी आम्हाला अ, कार्यक्रमात सहभागी अ, सहभागी करतात. त्यांचं खूप आम्हाला सहकार्य लाभलेलं असतं. प्रत्येक वेळेला ते प्रत्येक ठिकाणी हजर राहतात. असा त्यांचा कार्यक्रम असतो प्रत्येक वेळेला.